तर मित्रांनो, जे शाकीर भाईनं जे आदत खोंड पहिल्यांदाच मैदानात आणलंय, तर मित्रांनो बघू शकता आदत खोंड आणि सम्राट एकत्र आलेले आहेत. अं, नाव काय बैलाचं त्या?
छोटा राजा.
छोटा राजा. अं, आज तुम्ही बोलला होता तसाच सेम राजावानी दिसतोय बैल. काय सांगता, कॉपी तीच आहे?
का कितीच आहे.
हा, काय ती स्पीड लागणार का डबल स्पीड लागणार आहे?
चांगली गती लागणार आता.
चांगली गती लागणार आहे ना? बघू शकता मित्रांनो, छोटा सेम टू सेम कॉपी आहे मित्रांनो, बघू शकता.
बैल मारीन गिरीन.
सगळं सेम मित्रांनो, काही काही बदल नाही मित्रांनो, सेम तब्येतीने बिब्यतीने सेम आहे
यायला तो लांब करा. येडण करा.
मित्रांनो. बघूया, जबरदस्त आहे मित्रांनो, सेम राजा कॉपी आहे. आणि बघू शकता, हा बघा, पहिलीच एंट्री आहे, जबरदस्त मित्रांनो. बघू शकता, आदतला धमाको घालणार आहे आणि सम्राट बरंच पळणार आहे.
राधिका दुसरा बैल ना. पाऊस.
सगळ्या साईडला हा बघा. हा, नवीन नवीन पहिल्यांदा जे पेडगावच्या मैदान हिंद केसरीला जे आदतला पळवणार आहेत जे सम्राट बर बोया. बाई, काय सांगशील? सेम टू सेम राजाची कॉपी आहे.
हा, राजाचा.
हा, कसं वाटतंय आता आज याला बी मैदानात दोन्ही जोड आले आणि हीच गाडी फायनलला पळवणार आहे. कसं काय पण कसा तयार केला, कसं अंतर व्हायचं?
राजाचा मावस भाऊची आहे सारखा.
राजेश भाऊ, स्पीड कसा आहे याला?
हा, लई स्पीड आहे, कोणत्या वेळेला पळू शकतो ते.
कोणत्याही बैलाला कुठल्या बाजून पळतो बैल?
हो, हे दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. आणि सम्राट आणि अं, सम्राट राजा ही गाडी तुमचा छोटा पळणार आहे. काय आता चिठ्ठी तर सगळं गट झालेत निघून, तर कसं वाटतं फाटीवर, कसं ह्या फाटीवर आपल्या पळताना दिसेल?
आता काही ऐकलं नाही मी, करू आठवण आता गट काय.
दादा, आज अं, नवीन कसं डोक्यात घेतलं की नवीन चेहरा आपल्याला पेडगावच्या मैदानात दाखवायचा आहे? सर्वांची इच्छा होती की नवीन चेहरा एक बघायला भेटेल, पण तुम्ही सांगितलं होतं की काही दिवसात आपल्याला एक आदत नवीन चेहरा बघायला भेटेल. आज तुम्ही नवीन चेहरा दाखवलाय, काय सांगशील, कसं नियोजन केलं होतं?
हे पहिल्यांदाच नियोजन केलं होतं.
मित्रांनो बघू शकता, इकडं सम्राट आहे आणि दादा आपल्या समोर आहेत. दादा नमस्कार, काय सांगशील, आदतला ही जोडी पळणार आहे, कसं डिसिजन घेतलंय?
आता जसं वळगाव ना धुमाकूळ घातलं तसं घालू असं इच्छा आहे होती.
पण तवा राजानं आणि सम्राटनं धमाको घातला तर सलग दोन महिन्यांना एक नंबरचा मानकरी गेला होता. आज तुम्ही ह्यो नवीनच जोड आपल्याला बघायला मिळतोय, काय सांगशील त्याबद्दल?
ह्यो राजाचा मावस भाऊ आहे तो.
हा,
या आता भावानी सम्राट पळणार आहे परत राजाचा भाऊ.
पण एवढा लांब डिसिजन तुम्ही घेतलं, ह्याच्या आधी गाडी पळवली होती तिकडं?
तिकडे फेरे काय दोन तीन टाकले होते, आता पहिलाच मैदान वासराचं.
पहिलंच मैदान आहे. किती महिन्याचा वासरू तरी?
तरी असन तो सतरा अठरा महिन्याचा.
सतरा अठरा महिन्याचा. मित्रांनो, बघू शकता ही जोडी अतिशय आणि सम्राटचा स्पीड तर तुम्हाला माहितीच आहे. तर सम्राट ओपनला पळून तरी आदतला पळणार आहे. आणि मित्रांनो, त्यांनी मोठा धमाका, म्हणजे शाकीर भाईने मोठा धमाका त्यांच्या परिवाराने एक सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला पेडगावच्या मैदानात एक मोठा धमाका देणार आहोत आणि त्यांनी मोठा मै- धमाका दिला. बघू शकता मित्रांनो, जबरदस्त वासरू आहे. आणि आदत केला पब्लिक एवढं बघा त्या वासरासाठी आले की नवीन म्हणजे ही वस्तू आपल्या भागात नाही तसं जसं त्यांनी तसली वस्तू आणलेली आहे. काय सांगशील दादा छोट्या राजाबर?
छोट्या राजाचे सामा तितकेच करतो कमी, आता पळताना बघा तुम्ही, लई स्पीड आहे त्याला.
लय स्पीड आहे, जबरदस्त आहे मित्र.
दोन्ही खांदी पळतात, त्याचं काही अडचण नाही.
दोन्ही खांदे. मित्रांनो, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. जोडी अतिशय पहिल्यांदाच मैदान आणि खूप बघू शकता प्रेक्षकांना, सगळे जबरदस्त प्रेक्षक आहेत जोडीसाठी बघण्यासाठी आले. दादा, खूप खूप धन्यवाद.